नमस्कार, आपण ऐकतोय डॉक्टर रघुनाथ शंकर घाटे यांनी लिहिलेलं श्री रामरक्षा रहस्य श्री हनुमान उपासनेसह या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे इंद्रायणी साहित्य, पुणे. आज आपण ऐकणार आहोत रामरक्षा जो सिद्ध करण्याचा प्रकार आहे त्याचं विवेचन. वर्ष प्रतिपदा, चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी सकाळी स्नान करून धूतवस्त्र अगर सोवळं सकच्छ नेसून आपलं नित्य आन्हिक देवपूजा आटोपून त्यात संध्या गायत्री जप आवश्यकच आहे. एका चौरंगावर तांदूळाचा पुंज ठेवून हाताने थोडंसं गोल आसन तयार करावं. त्यावर हळदीने स्वस्तिक अगर अष्टदळ काढावं. त्या तंदूल पुंजावर स्वच्छ ताज्या पाण्याने भरलेला तांब्याचा अगर चांदीचा कलश ठेवून त्या कलशातील पाण्यात सुपारी, एखादं नाणं, फुलं, तुळस, अक्षता, हळद कुंकू, अबीर, दुर्वा इत्यादी वस्तू घालून त्या कलशावर नारळ वर शेंडी करून ठेवावा किंवा पूर्ण पात्र ठेवून त्यात तांदूळ घालून त्यावर तुलसीपत्र ठेवावं आणि त्या तुलसीपत्रावर प्रभू रामचंद्रांची मूर्ती, समजा मूर्ती नाही आहे तर सुपारी ठेवून त्या सुपारीवर श्री रामचंद्रांना आवाहन करावं. प्रभू रामचंद्र आविर्भूत झाले आहेत असं कल्पून अभिषेक करून षोडशोपचारे पूजन करावं. पूर्ण पात्र नसल्यास नारळावर श्री रामचंद्रांना आवाहन करून पूजन करावं. त्यानंतर रामरक्षा सिद्ध करणार असल्याचा संकल्प करावा. हे अनुष्ठान रामनवमीपर्यंत करायचं असतं. तिथिक्षय असल्यास नवमीपर्यंत 8च दिवस होतात. अशा वेळी रोज 14 वेळा रामरक्षेचे पाठ करावेत. नवमीपर्यंत 108 पाठ होणं आवश्यक असतं. रोज 14 पाठ केल्यास 112 पाठ होतात. 108 पाठांपेक्षा अधिक पाठ झाले तरीही चालतात, पण कमी होऊ नयेत. तिथिवृद्धी असल्यास नवमीपर्यंत 10 दिवस होतात. अशावेळी रोज 11 वेळा पाठ करावेत आणि क्षय अगर वृद्धी नसेल तर प्रतिपदा ते नवमीपर्यंत 9 दिवसच होतात. अशावेळी रोज 12 पाठ करावेत, म्हणजेच नवमीपर्यंत 108 पाठ होतात आणि रामरक्षा सिद्ध होते. वर सांगितल्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांचं पूजन झाल्यानंतर संकल्प करण्यापूर्वी आचमन, प्राणायाम हे करूनच देशकाल संकीर्तन करावं. मग त्यासाठी तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत असा श्लोक म्हणावा. म्हणजे देशकाल संकीर्तन होतं आणि त्यानंतर संकल्प करावा. तो असा: आद्य एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभतिथौ श्रीरामरक्षा स्तोत्र सिद्ध्यर्थ श्री सीतारामचंद्रो देवता प्रीत्यर्थम आद्यारंभ नवमी तिथीपर्यंत प्रत्ययं चतुर्दश द्वादश एकादश प्रमाणेन श्रीरामरक्षास्तोत्र पठणं करिष्ये. पाणी तामनात सोडणं.
आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम महागणपती स्मरणांच करिष्ये. पाणी सोडणं. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. यानंतर पोथीवरून 14, 12 किंवा 11 याप्रमाणे रामरक्षेचे पाठ नवमीपर्यंत एकाग्र चित्ताने स्पष्ट आणि शुद्ध शब्दोच्चार करून मध्यम आवाजात करावेत. नवमीच्या दिवशी किंवा दशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी महानैवेद्य करून सांगता करावी. कलशाखालील तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याचा त्यानंतर भात स्वतंत्र करून वेगळा नैवेद्य दाखवायचा. तो भात स्वतः आणि घरच्यांनी भक्षण करावा. या 9 दिवसात रामरक्षा सिद्ध होते. यानंतर पुढील आयुष्यात रोज एकदा तरी आजन्म रामरक्षेचा अवश्य पाठ करावा. रामरक्षा सिद्ध करण्याचा यापेक्षा थोडासा वेगळा प्रकारही आहे. वर्ष प्रतिपदा ते रामनवमीपर्यंत आपण जे पाठ करतो त्यातील शिरोमे राघव पातूपासून पातु रामोखिलम वपुः हे 5.5 श्लोक म्हणजेच खरी रामरक्षा. त्यामुळे संपूर्ण रामरक्षा स्तोत्राचं पाठ न करता या 5.5 श्लोकांचं 108 पाठ रोज करायचे आणि 10व्या श्लोकापासून पुढील संपूर्ण रामरक्षा स्तोत्राचा एकदाच पाठ करायचा. दोन्ही प्रकारच्या पाठाला वेळ सारखाच लागतो. रामरक्षा स्तोत्र सिद्ध करण्याच्या आणखीही काही अद्वितीय प्रकार आहेत. ज्या दिवशी रविवारी पुष्य नक्षत्र असेल त्या रविवारी राम मंदिरात जाऊन श्रीरामप्रभूंची पंचामृत अभिषेकपूर्वक षोडशोपचारे पूजा करायची आणि 11 वेळा रामरक्षा स्तोत्र पठण करायचं, म्हणजे एक एकादशणी होते. अशी 11 आवर्तनं म्हणजे 11 एकादशण्या पुष्य नक्षत्र संपेपर्यंत करायची, म्हणजे एका दिवसात रामरक्षा सिद्ध होते. शिवाय एकेका एकादशणीचे 108 सत्यनारायण पूजेचं फलही प्राप्त होतं. रामरक्षा यंत्र कागदावर छापलेलं किंवा तांब्याच्या जाडपत्र्यावर उमटवलेलं मिळतं. त्या यंत्रावर अभिषेक करून यंत्राची पूजा करून त्या यंत्रावर हात ठेवून रामरक्षा स्तोत्राची रोज 11च्या पटीत आवर्तनं करायची आणि प्रत्येक 10 आवर्तनानंतर 11व्या आवर्तनाला कर्पूर होम करायचा. अशा 11च्या पटीतील 11 आवर्तनं झाल्यानंतर रामरक्षा सिद्ध होते. त्यासाठी प्रतिपदा, नवमी, पौर्णिमा अशी तिथी आवश्यक नाही. रामरक्षा सिद्ध केल्यानंतर लहान मुलांना दृष्ट लागली असताना, लहान मुलं झोपेतून दचकून उठत असताना, लहान मुलांना सतत किरकोळ आजारामुळे त्रास होत असेल तर अंगारा मंत्रवून देता येतो. एखाद्या रुंद अशा पानावर म्हणजे पिंपळाचं, वडाचं किंवा औदुंबराचं कोणत्याही क्षेत्रातील अगर होमातील पवित्र अंगारा घ्यावा.
समोर उदबत्ती किंवा धूप जाळत ठेवावा. ज्याच्यासाठी अंगारा मंत्रवायचा असेल त्या मुलाचं नक्षत्र नाव घेऊन अस्य बालकस्य दोष हरणार्थम किंवा दृष्टदोष निवारणार्थम किंवा सकल रोग निवारणार्थम असा संकल्प करून पानावरील अंगारा पाचही बोटांनी कुस्करीत रामरक्षा म्हणावी. राम रामेति रामेति हा शेवटचा श्लोक 3 वेळा म्हणावा. रामरक्षा पूर्ण म्हणून झाल्यानंतर त्या विभूतीला नमस्कार करावा आणि रामनाम घेत मुलाच्या कपाळाला विभूती लावावी. त्याचप्रमाणे रामरक्षा कवचही करता येतं. ज्या व्यक्तीवर हे कवच करायचं असेल त्यांनी पांढरे कपडे अंगावर घालावेत. चटईवर किंवा शुभ्र चादरीवर किंवा पांढऱ्या घोंगड्यांवर त्या व्यक्तीला झोपावं. कवच करणाऱ्या व्यक्तीने पवित्र मनाने त्या व्यक्तीच्या बाजूला सन्निध बसावं. पवित्र अंगारा अगर गोवरीची शुद्ध रक्षा किंवा भस्म हातात घ्यावं. जवळ चांगल्या वासाची उदबत्ती लावून ठेवावी. दोघांनीही प्रभू रामचंद्रांचं स्मरण करावं. कवच करणाऱ्या व्यक्तीने रामरक्षा सुरुवातीपासून म्हणण्यास सुरुवात करावी. चौथ्या श्लोकाचा पहिला चरण म्हणून झाला आणि दुसरा चरण म्हणायला सुरुवात केली की त्या त्या अवयवांना अंगारा लावावा. उदाहरणार्थ शिरोमे राघव पातु हा मंत्र 3 वेळा म्हणून त्या व्यक्तीच्या मस्तकाला अंगारा लावावा. भालम दशरथात्मजः हा मंत्र 3 वेळा कपाळाला लावायचा आणि अंगारा पण लावायचा. याप्रमाणे प्रत्येक अवयवाला अंगारा लावा आणि शेवटी पातु रामो खिलम वपुहु असं म्हणून अंगाऱ्याचा हात सर्व अंगावरून फिरवावा आणि नंतर कवच करणाराने पुढील संपूर्ण रामरक्षा शांतपणे म्हणायला सुरुवात करावी. ज्याच्यावर कवच केलेलं आहे त्याने शांतपणे एकाग्र चित्ताने हात जोडून ऐकावी. राम रामेती हा शेवटचा श्लोक 3 वेळा म्हणावा आणि दोघांनीही प्रभू रामचंद्रांना नमस्कार करून मगच आसन सोडावं. कवचाप्रमाणे रामरक्षा म्हणून रक्षाबंध दोरा देखील करता येतो. काळा रेशमी गोप घ्यायचा, त्याला उदबत्तीच्या धुरावर धरायचा, थोडा वेळ धुपवायचा आणि उजव्या हातात मुठीत धरून संपूर्ण रक्षा म्हणायची. म्हणजे तो गोफ मंत्रवला जातो. नंतर तो गोफ हव्या त्या व्यक्तीच्या गळ्यात, डाव्या दंडात किंवा मनगटात एखाद्या लहान मुलाच्या हस्ते बांधावा. हा दोरा निदान 121 दिवस शरीरावर राहू द्यावा. त्यानंतर तुटला किंवा काढून टाकला तरी चालेल. संपूर्ण रामरक्षा म्हणजेच एक महान मंत्र आहे. तरीही विशिष्ट मंत्र म्हणून विशिष्ट हेतूनी जप केला असताना त्या प्रकाराचा जास्त लाभ होतो. असे जे श्लोक आहेत त्याचं विवेचन यापुढील श्लोकांचं विवरण करताना होणारच आहे. शिरोमे राघव पातूपासून पातु रामो खिलम वपुहू पर्यंत एकूण 5.5 श्लोक म्हणजेच मुख्य रामरक्षा कवच आहे. प्रभू रामचंद्रांनी डोक्यापासून पायापर्यंत म्हणजेच अपादमस्तक सर्व अवयवांचे सदा सर्व काळ रक्षण करावं अशी प्रार्थना या रामरक्षा स्तोत्रांच्या पाठाने साधक करीत असतो. श्री रामरक्षा स्तोत्राचं पाठन करणारा साधक साधकाचे शरीराचे ठराविक अवयव, त्या अवयवांचं संरक्षण करण्याचं प्रभू रामचंद्रांचं सामर्थ्य आहे ही नितांत श्रद्धा आणि ह्या श्रद्धेने केलेली प्रार्थना आणि त्या विशिष्ट अवयवांचं रक्षण करण्यासाठी योजलेलं विशेषण यांचा अन्योन्य संबंध, या गोष्टी लक्षात घेऊन सखोल चिंतन केल्यास बुध कौशिक ऋषींनी आपल्या बुद्धीचा कौशल्याने कसा उपयोग केलेला असावा याचा विचार केल्यास मन भारावून जातं. आता आपण एक एक अवयव आणि त्याच्या रक्षणासाठी प्रभू रामचंद्रांचे जे विशिष्ट विशेषणयुक्त विशेष नाम योजलेलं आहे त्याचा संदर्भयुक्त विचार करूयात. या साभिप्राय विशेषणातून रघुकुलात प्रभू रामचंद्रांनी अवतार घेतल्यापासून रावणवधानंतर बिभीषणाला राज्य देण्यापर्यंतच्या प्रमुख कथा अनुक्रमे गुंफण्याचं श्री बुध कौशिक ऋषींचं कौशल्य दिसून येतं. रामरक्षा या विषयावर अनेक विद्वान, पंडित, आचार्य मंडळींनी टीकात्मक, विवेचनात्मक ग्रंथ लिहिलेले आहेत. मुद्गल नावाचे विद्वान टीकाकार रक्षण या शब्दाचं विवरण करताना म्हणतात की बारीक सारीक आजार जे साध्य औषधोपचारांनी बरे होण्यासारखे असतात त्यासाठी रामरक्षेसारख्या प्रचंड शक्तिशाली म्हणजे पॉवरफुल स्तोत्राचा वापर करू नये. शिरोमे राघव पातू पासून पातु रामो खिलम वपुहू पर्यंतच्या या कवचाचा खरा अर्थ असा आहे की डोक्यापासून पायापर्यंतचे सर्व अवयव हे रामाची पूजा करण्यासाठी सुस्थितीत ठेवावेत यासाठी रामाची प्रार्थना किंवा रामाला केलेली विनंती आहे. आता आपण उर्वरित भाग ऑडिओ क्लिप नंबर 6मध्ये ऐकणार आहोत, पण उद्या. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.